नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धापेवाडा येथे अदानी फाउंडेशनच्या सुपोषण प्रकल्पांतर्गत जागतिक स्तनपान सप्ताह साजरा. नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा येथे दिनांक एक ऑगस्ट रोजी अदानी फाउंडेशनच्या सुपोषण प्रकल्पाच्या अंतर्गत जागतिक नऊ स्तनपान सप्ताह मोठ्या असा साजरा करण्यात आला. यंदाची थीम होती स्तनपानास पाठिंबा, प्रत्येकांसाठी सर्वत्र, Closing the Gap, Breastfeeding Support for All. या विषयांवर आधारित उपक्रमात महिलांनी, किशोरींनी आणि आरोग्य कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतले. त्याचबरोबर कार्यक्रमाची सुरुवात जनजागृती रॅलीने झाली. त्यात स्तनपानांचे महत्त्व सांगणारे फलक, घोषणा आणि संदेश गावात पोहोचवण्यात आले. त्यानंतर सामूहिक चर्चा एफ जी डी चे आयोजन किरण सूर्यकांत काळे यांच्या घरी करण्यात आले. तसेच या चर्चेत एक स्तनपानातील अडथळे आणि त्यावर उपाय, दोन सामाजिक पाठिंबा आणि कुटुंबांची भूमिका, तीन सुवर्णतास आणि केवळ स्तनपानांचे पहिले सहा महिने, चार स्तनपानांचे बाळाच्या आणि आईच्या आरोग्यावर होणारे फायदे यावर भर देण्यात आले. सुपोषण अधिकारी माधवी देशपांडे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले, स्तनपानांस पाठिंबा म्हणजे फक्त आईसाठीच नव्हे, तर संपूर्ण समाजासाठी आरोग्यदायी भाऊ. प्रत्येक आईला योग्य माहिती, भावनिक आधार आणि वेळ मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे. सुपोषण संगिनी पूजा पारसे, मंगला डेंगे, भाग्यश्री गावंडे, नीता चंदूरकर, वर्षा भोयर, शैली गोटमारे, शुभांगी बोदाने यांनी महिलांशी संवाद साधून स्तनपानांचे प्रकार, फायदे आणि योग्य पद्धती यावर माहिती दिली. या उपक्रमास गावातील अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या, मातृगृहिणी, किशोरी व आजींचा मोठा प्रतिसाद लाभला. तसेच हा उपक्रम अदानी फाउंडेशनच्या सुपोषण प्रकल्प मार्फत राबविण्यात आलेला हा उपक्रम स्तनपानासंदर्भात सकारात्मक बदल घडवणारा ठरला आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.